नमस्कार. तुम्ही फॅट असलेले पदार्थ खायचे म्हटले की लगेच विचार करता की ते आरोग्यासाठी वाईट आहे, पण आज मी तुम्हाला असा एक पदार्थ करून दाखवणार आहे जो गुड फॅट्सने भरलेला आहे आणि तो म्हणजे ॲव्होकॅडो टोस्ट. यामध्ये गुड फॅट्स असल्यामुळे हे ॲव्होकॅडो टोस्ट तुमच्या हृदयाला निरोगी ठेवते. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन के ही जीवनसत्वे असल्यामुळे तुमचे त्वचेचे आरोग्य आणि हाडे मजबूत ठेवण्यासाठी मदत करतात. ॲव्होकॅडो टोस्ट खाल्ल्यानंतर तुम्हाला बराच वेळपर्यंत एनर्जी मिळते आणि यामध्ये असलेले फायबर पोट दीर्घकाळ भरलेले ठेवते, त्यामुळे तुम्हाला लवकर भूक लागत नाही आणि वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. चला तर मग वेळ न घालवता या सुपर हेल्दी आणि झटपट रेसिपीला सुरुवात करूया. ॲव्होकॅडो टोस्ट करण्यासाठी मी हे ऑनलाईन 70 रुपयांना ॲव्होकॅडो फ्रूट मागवलं आहे. बघा, अशा प्रकारचं ॲव्होकॅडो फ्रूट असतं. ॲव्होकॅडो टोस्ट बनवण्यासाठी फ्रूट खूप जास्त पिकलेलेही नसावं आणि खूप कच्चंही नसावं. आता हे फ्रूट आपण कट करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने याचा देठ काढून घ्यायचा आणि मधून असं चीर देऊन सगळ्या बाजूने व्यवस्थित हे फ्रूट कापून घ्यायचं. त्यामध्ये मध्ये एक मोठी बी असते, तीसुद्धा काढून घ्यायची. मी आता तुम्हाला दाखवते. बघा, फ्रूट असं थोडंसं गोल फिरून घ्यायचं. बघा, यामध्ये जी बी आहे ती काढून घ्यायची. आता ते मी चाकूने अशी काढून घेते. बघा, आता बी काढून घेतलेली आहे. आता या बीला लागलेला गरसुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचा. ती आता मी थोडा वेळ बाजूला ठेवते. आता या आवाकाडोच्या फळामधला गर असा चमच्याने छान कोरून सगळा व्यवस्थित काढून घ्यायचा. अगदी सहज चमच्याने व्यवस्थित निघतो. बघा, या पद्धतीने असं चमचा गोल फिरवून बघा, अगदी छान असा गर निघालेला आहे. आता तो मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि ह्या आवाकाडोच्या टरफलाला लागलेला बाकीचा गरसुद्धा असं व्यवस्थित काढून घ्यायचा. आता याच पद्धतीने मी दुसऱ्या कवरमधला सुद्धा गर काढून घेणार आहे. बघा, आता सर्व गर मी काढून घेतलेला आहे. आता या टरफलाचा सुद्धा गर व्यवस्थित मी काढून घेते. आता चाकूने आपण असं थोडंसं रफली कट करून घेऊया, म्हणजे अगदी बारीक होईल. आता मी इथे एक स्मॅशर घेतलं आहे. आता या स्मॅशरने अगदी स्मूथ अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा, अगदी छान अशी स्मॅशरने स्मॅश करून पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित काढून घेऊया आणि चमच्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये काय काय मिक्स करायचं ते आता मी तुम्हाला सांगते. आता यामध्ये अर्धी वाटी बारीक कापलेला कांदा, अर्धी वाटी बारीक कापलेला टोमॅटो आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. मी इथे रेडीमेड मिरेपूड घेतलेली आहे, तर आता यामध्ये अर्धा चमचा मिरेपूड घालूया आणि थोडेसे आवडीनुसार चिली फ्लेक्स घालूया.
तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही अगदी थोडीशी लाल मिरची पावडर घालू शकता. आणि आता चवीनुसार मीठ घालूया. आणि आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस नक्की घालून घ्या, त्यामुळे हे मिश्रण काळपट पडत नाही आणि याची चवही खूप छान लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपलं ॲव्होकॅडो टोस्टचं मिश्रण तयार झालेलं आहे. मी इथे 4 मल्टीग्रेन ब्रेड घेतलेले आहेत, तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा घेऊ शकता. आता हे ब्रेड आपण थोडंसं तेल किंवा बटर लावून छान तव्यावर फ्राय करून घेऊया. तव्यावर अगदी थोडंसं बटर किंवा तेल टाकून छान हे ब्रेड भाजून घ्यायचे आहे. तव्यावर ब्रेड ठेवून दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत चांगले ब्रेड भाजून घ्यायचे. बघा, ब्रेड छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता ही एक एक स्लाइस घेऊन त्यावर हे ॲव्होकॅडोचं मिश्रण व्यवस्थित सगळीकडे पसरवून लावायचं. बघा, ॲव्होकॅडो टोस्टचं मिश्रण अगदी छान झालेलं आहे. लिंबू टाकल्यामुळे त्याचा रंग अजिबात बदललेला नाही, खूप छान दिसत आहे. आता हे चमच्याने असं व्यवस्थित ह्या ब्रेडच्या स्लाइसवर सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊया. बघा, अशा पद्धतीने, किंवा तुमच्याकडे बटर नाईफ असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. ॲव्होकॅडो फ्रूटला स्वतःची अशी काही चव नसते, पण आपण त्यामध्ये कांदा, टोमॅटो, लिंबू आणि जे मिरी पावडर, मीठ वगैरे घातले आहे त्यामुळे त्याला खूप छान चव येते. आणि आता याच पद्धतीने मी सर्व ब्रेडच्या स्लाइसला हे ॲव्होकॅडोचे मिश्रण लावून घेणार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट आणि हेल्दी, सुपर हेल्दी असे ॲव्होकॅडो टोस्ट तयार झालेले आहेत. तुम्हाला वजन कमी करायचे असल्यास ही रेसिपी नक्कीच करून बघा, त्यामुळे तुमचे पोट भरपूर वेळ भरलेले राहते आणि भूक लागत नाही. तर हे सुपर हेल्दी ॲव्होकॅडो टोस्ट तुम्ही नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.